Anjangaon surji तालुक्यातील पांढरी खानापूर येथील शेतकऱ्यांचे 40 ते 50 हेक्टरमधील पिके वाणी या किड्याने फस्त केल्याने या परिसरातील शेतकरी चांगलेच धास्तावले आहेत. सविस्तर वृत्त असे की Anjangaon surji तालुक्यातील पांढरी खानापूर, बोराळा, धनेगाव व टाकरखेडा या भागात शेतकऱ्यांची 100% पेरणी झालेली होती. परंतु निसर्गाने मध्येच पावसाची दांडी मारल्याने शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागत आहे. शेतात पेरणी केलेले कपाशी, सोयाबीन व इतर पिके कोवळ्यापणीच वाणी या किडीने फस्त केल्याने येथील शेतकरी हवालदिल झालेला आहे.
मी आमचे <clears throat> तालुका कृषी अधिकारी मुळे साहेब यांच्याकडे एक पत्र दिलेलं आहे की याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, तुमचे याच्याबद्दल काय सांगायचं आहे तुम्हाला. याच्याबद्दल आम्हाला कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं, बोंडे आहेत आमच्या याचे ग्रामीण भागाचे बोंडे साहेब, त्यांनी पण आम्हाला काही मदत केलेली नाही आहे. दुबार पेरणीचं संकट येऊन या वाणीबद्दल एक मार्गदर्शन केलेलं नाही आहे. तर याच्याबद्दल आमचे माननीय आमदार साहेब, तालुका आमदार साहेब बळवंत भाऊ वानखडे यांनी पण लक्ष दिले नाही आहे. एक संकट कोरोनाचं आलं, 2 वर्षापासून कोरोनाचा आहे. तुम्ही अति त्या याच्यावर कोरोनाच्या याच्यावर तुम्ही काही लक्ष देत नाही, म्हणजे याचं नाही आहे. आम्ही आता शेतीचे हे केलेले आहे, या शेतीवरीसुद्धा काही याचा हे होऊन नाही राहिला. हे संकट कुठपर्यंत स्वतः याच्यावर तुमचेच अधिकारी, मान्य अधिकारी, आमदार साहेब, खासदार साहेब हे लक्ष देऊन थोडंसं मार्गदर्शन करतील.
वरून पाऊस नाही, बियाणे नाहीत, वाढती महागाई, शेती मशागतीसाठी लागणारा खर्च, कर्जबाजारी होऊन घेतलेली बियाणे यामुळे या भागातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. कृषी अधिकारी अंजनगाव, कृषी सहाय्यक, स्थानिक आमदार व महसूल कर्मचारी काहीच मदत करीत नसल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या शेतकऱ्यांना कृषी विभागाने व सरकारने आर्थिक मदत करावी, अन्यथा जगाचा पोशिंदा बळीराजा या परिसरात कधी शहीद होईल हे सांगणे कठीणच आहे.
तर आमच्या गावात हे आता जे पेरणी झालेल्या आहेत सध्या गणेशपूर मामराबाद सर्वे नंबरमध्ये पांढरी बोराळा, तर जेवढ्या लोकांनी कपाशी सोयाबीन पेरणी केली त्यांची तिबार तिबार पेरणीची वेळ आलेली आहे आता. कारण की वाणीनं पहिल्यांदा पूर्ण फस्त केले, त्याच्यात पावसाचा असा अनियमितता, त्यामुळे खूप शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, झालेले आहे. आता या वाणीच्या याच्यावर शासनानं काहीतरी उपाय करावा आणि कास्तकाराला मदत म्हणून काहीतरी जे होत असेल ते करावी, त्याची पंचनामे करायला पाहिजे. पण शासन याकडे काहीच लक्ष देत नाही आहे. तसेच आमच्याकडे हरणांचा पण त्रास आहे. हरणाचा जर सध्या जाऊ द्या, पण ते वाणीचा एवढा त्रास आहे की काही काही शेतकऱ्यांच्या 18-18 15-15 बॅगचे पेरलेली फस्त गेलेली आहे, तर त्यांचा एक दाणाही निघाला नाही, वाणीनं आतमध्येच खाऊन टाकला, जो निघाला तो वर अजूनही खात आहे. तर पराठीचे काही कपाशीचे काहीच आपल्या इकडे दिसत नाही आहे सध्या. तर आता दुबार पेरणीसाठी बियाणे आणावं कुठून, काय करावं कुठून त्या कास्तकारांना. आधीच हे कोरोनाचं संकट, आता कोरोनाचं होता होता एकदम या वाणीनं एकदम पूर्ण शेतकऱ्यांना एकदम धिंगाणा करून टाकलेला आहे. शेतकरी आता हवालदिल झालेला आहे. तर आम्हाला काही ना काही शासनाकडून अपेक्षा आहे, तर त्याचं काही भेटलं पाहिजे, असंच एवढंच म्हणणं आहे आमचं.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.